मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरती बाबतीत एकतीस एक दोन हजार चोवीस ला एक प्रसिद्ध पत्र काढलेलं आहे आणि त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी दोन गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत. त्या कोणत्या आहेत ते आपल्याला बघायच्या आहेत. आणि हे जे प्रसिद्धी पत्रक एकतीस एक दोन हजार चोवीस ला निघालेलं आहे, मी थोड्याच वेळात आपल्या स्क्रीनवर ते शेअर करणार आहे. आता या प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी दोन गोष्टीमध्ये त्या प्रसिद्धी पत्रकाची विभागणी केलेली आहे. पहिली एक बाब त्याच्यामध्ये त्यांनी जी आहे ती म्हणजे शिक्षक भरतीबाबत आजची कारवाई काय आहे. म्हणजे काल एकतीस एक दोन हजार चोवीस ला शिक्षक भरतीबाबत माननीय शिक्षक आयुक्तांनी काय कार्यवाही केलेली आहे, कारण त्यांनी काल व्हीसी घेतलेली आहे, म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्स घेतलेली आहे. आणि हे व्हिडिओ कॉन्फरन्स शिक्षक शिक्षक शिक्षण आयुक्त जे आहेत त्यांनी कोणासोबत घेतलेली आहे, तर शिक्षण उपसंचालक, त्याच्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्यासोबत घेतलेली आहे. आणि शिक्षक भरतीबाबत त्यांच्या मनामध्ये ज्या काही शंका आहेत त्या शंकांचं समाधान सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आता याच्यामधली महत्वाची शंका कोणती होती बघा, ती सगळ्यात महत्वाची आहे. महत्वाची शंका ही होती की सहा ते आठ साठी शैक्षणिक आणि व्यावसायिक जे काही पात्रता आहे त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात थोडासा एक गोंधळ निर्माण झाला होता. आता तो गोंधळ कसा, तर शैक्षणिक पात्रता तर बिलकुल त्यांनी सांगितलं ग्रॅज्युएशन पाहिजे सहा ते आठ साठी, परंतु व्यावसायिक पात्रतेमध्ये बऱ्याचशा जाहिरातीमध्ये डीएड म्हणजे डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन असं दिलेलं आहे. तर मित्रो, हे सगळ्यात महत्वाचं आहे तुमच्यासाठी. सहा ते आठ साठी त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे डीएड सह बीएड पाहिजे, ऑब्लिक नाही आहे ते. त्यांनी परिपत्रकामध्ये सह शब्द वापरलेला आहे, म्हणजे डीएड झाल्यानंतर बीएड केलेले जे काही उमेदवार आहेत तेच सहा ते आठ साठी पात्र आहेत. कारण त्यांनी असा स्पष्ट उल्लेख त्या परिपत्रकामध्ये केलेला आहे की डीएड सह बीएड.
हा एक त्यांनी मुद्दा म्हणजे एक शंका होती बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये, त्या शंकेचं समाधान त्यांनी केलेलं आहे की मी हे पुनश्च एकदा सांगतो, हे आपण नीट समजून घ्या. सहा ते आठ म्हणजे गट कोणता आहे, वर्ग सहा ते आठ, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता जाहिरातीमध्ये असं दिलेलं आहे डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन, म्हणजे D T Ed oblique B Ed असं दिलेलं आहे, पण ते तसं नाही. ते कसं आहे, डिप्लोमा सह ग्रॅज्युएशन म्हणजेच डी एड सह बी एड असं त्याचा उल्लेख आहे. हे एक त्यांनी शंकेचं समाधान केलेलं आहे. म्हणजे सहा ते आठ साठी व्यावसायिक पात्रता डी एड सह बी एड लागणार आहे, हे लक्षात घ्या आपण. म्हणजे ज्या लोकांनी काय केलं आहे की एच एस सी केलेलं आहे, एच एस सी नंतर त्यांनी ग्रॅज्युएशन पण केलेलं आहे, ग्रॅज्युएशन नंतर त्यांनी डी एड केलं, डी एड सह पुन्हा त्यांनी बी एड केलेलं आहे, डी एड केल्यानंतर, अशा लोकांसाठीच सहा ते आठ ची व्यावसायिक पात्रता आहे. डी एड सह बी एड हे सगळ्यात महत्वाचं आहे. दुसरं त्यांनी सांगितलंय की पहिल्या टप्प्यामध्ये जाहिराती कशा येणार आहेत, तर त्यांनी आता पुन्हा एकदा या व्हीसीमध्ये काय झालं की साधन व्यक्तीच्या जागा राखीव ठेवायच्या होत्या. मग साधन व्यक्तीच्या जागा राखीव ठेवल्यामुळे ज्या काही जिल्हा परिषदच्या जाहिराती आलेल्या आहेत त्याच्यामध्ये दुरुस्ती आलेली आहे. मग ते दुरुस्तीचा काल त्यांनी आढावा घेतलेला आहे. त्यांनी सांगितलं की हे दुरुस्ती करण्यासाठी आम्हाला वेळ लागणार आहे, म्हणून आता ही दुरुस्ती करण्याची मुदतवाढ त्यांनी दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत दिलेली आहे. आणि त्यानंतर मग म्हणजे हा आठवडा संपल्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला सर्व जाहिराती पाहण्यासाठी उपलब्ध होतील शिक्षक उमेदवारांना. त्याच्यामध्ये दोन्ही प्रकारच्या जाहिराती आहेत, मुलाखती विना आणि मुलाखतीसह, अशा दोन्ही प्रकारच्या जाहिराती तुम्हाला ह्या आठवडा संपल्यानंतर पुढच्या आठवड्या आठवड्यामध्ये पाहण्यासाठी पवित्र पोर्टलवर उपलब्ध होणार आहेत. आता ही दोन दो फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत मुदत का वाढवून दिली त्यांनी, तर साधन व्यक्तीच्या जागा ज्या आहेत त्या जागा राखीव ठेवायच्या होत्या, म्हणून ज्या काही त्यांनी हे दिले होती, जाहिरात दिली होती, त्या जाहिरातीमध्ये दुरुस्त करण्यासाठी त्यांना वेळ लागतो आहे. मग आता हे जे प्रसिद्धी पत्रक आहे हे आता मी तुमच्या समोर शेअर करतो, त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कारण त्या प्रसिद्धी पत्रा पत्रिका पत्रकाचं आपल्याला रीडिंग करायचं आहे, ते समजावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला आपण जरूर लाईक करा. आपण जर नवीन असाल शिक्षक उमेदवार माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, किंवा काही बारावीचे विद्यार्थी असतील, दहावीचे विद्यार्थी असतील त्यांनीही या चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे, कारण आपण याच्यावर मॅथमॅटिक्सचे व्हिडिओ सुद्धा मोठ्या प्रमाणात टाकत राहतो, ज्याच्यामध्ये नीटचे व्हिडिओ असतात, एम एच टी सीईटीचे पण असतात आणि बोर्डाच्या दृष्टिकोनातून काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ते सुद्धा आपण या युट्यूब चॅनलवर टाकत राहतो. विशेष म्हणजे त्याचं सोल्युशन सुद्धा मीच देतोय, त्यामुळे क्वेश्चन पण असतो आणि सोल्युशन पण असतो. चला तर मग आता शिक्षक भरतीचा जो विषय आहे ते परिपत्रक मी आता इथं शेअर करतोय, ते परिपत्रक आपल्याला बघायचं आहे काय आहे ते बघा. हे ते परिपत्रक, हे जे परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे हे लेटेस्ट म्हणजे कालचं आहे. हे बघा इथं तारीख दिलेली आहे त्यांनी एकतीस एक दोन हजार चोवीस, दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस हे परिपत्रक आहे, म्हणजे कालचंच हे परिपत्रक आहे. आता या परिपत्रकाचं आपल्याला वाचन करायचं आहे आणि याला नीट याला समजून घ्यायचं आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्र असं त्यांनी म्हटलेलं आहे. आजची कारवाई म्हणजे एकतीस एक दोन हजार चोवीस ला आम्ही काय कारवाई केली ते सुद्धा आता ते शिक्षक उमेदवारांच्या म्हणजे शिक्षक उमेदवारांसोबत शेअर करत आहेत परि प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून. त्यांनी असं म्हटलंय की शिक्षक पदभरतीसाठी दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस पर्यंत पवित्र पोर्टलवर नोंदणी करून आरक्षण विषयक माहिती नोंद केलेल्या व्यवस्थापनांना जाहिराती अंतिम करण्यास दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आली होती. सुरुवातीची जी मुदत आहे जाहिरातीची ती बावीस एक दोन हजार चोवीस होती. त्यानंतर त्या जाहिराती अंतिम करायचं त्यांचं राहिलं होतं म्हणून त्यांना मुदत वाढवून दिली. दोन दिवसांनी ते केली होती चोवीस एक दोन हजार चोवीस पर्यंत. त्यानंतर शासनाने दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदच्या सेमी इंग्रजीसाठी आवश्यक पदे भरण्याबाबत तसेच शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस नुसार साधन व्यक्तीसाठीचे रिक्त पदे राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सदरचा बदल करण्यास दिनांक तीस एक दोन हजार चोवीस पर्यंत कार्यवाही करण्याच्या सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की तेरा दहा दोन हजार तेवीस नुसार एक परिपत्रक काढलं होतं त्यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की ते होतं सेमी इंग्रजीच्या बाबतीत. सेमी इंग्रजीच्या बाबतीमध्ये जे काही साधन व्यक्ती आहे यांचे जे काही पद आहेत ते राखून ठेवायचं सांगितलं त्यांनी. त्यानंतर जी आर मध्ये त्यांनी दुरुस्ती केली, त्याच्यावर एक कमिटी नेमलेली आहे. त्या कमिटीचा अहवाल येईपर्यंत साधन व्यक्तीचे पद राखून ठेवायचे होते. त्यामुळे ह्या जाहिराती काय होतं दुरुस्त करायच्या होत्या. त्या दुरुस्त करण्यासाठी त्यांना तीस एक दोन हजार चोवीस पर्यंतची वेळ दिलेली होती.
वरील दोन्ही प्रकारच्या जाहिरातीची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी आज दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन आढावा घेण्यात आला व त्यातील मुलाखतीसह पदभरतीच्या खाजगी संस्थांच्या जाहिरातीमध्ये दुरुस्त्या होत्या त्या देखील पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. म्हणजे काल एकतीस एक दोन हजार चोवीस आहे, त्या एकतीस एक दोन हजार चोवीसच्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये त्यांनी काही खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जाहिराती होत्या, त्या मुलाखतीसह होत्या, पण त्याच्यातही काही त्रुटी आहेत, त्या त्रुट्या सुद्धा त्यांनी दुरुस्त करण्यासाठी सांगितलेल्या आहेत. पण ती त्रुटी कोणती होती ते सुद्धा त्यांनी खाली दिलेली आहे, त्या देखील पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या व जाहिरातीची त्यांच्या स्तरावरील कार्यवाही दिनांक दोन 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 हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. आता जाहिराती अंतिम करण्यासाठी त्यांनी थोडासा आणखी एक वेळ वाढवून दिलेला आहे, म्हणजे तारीख वाढवून दिलेली आहे. आता त्यांना ज्या जाहिराती आहेत त्या दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करायच्या आहेत. त्या जाहिरातीमध्ये ज्या काही त्रुट्या आहेत त्या त्रुट्या त्यांना काढून टाकायच्या आहेत. काढून टाकल्यानंतर त्यांना त्यांची जाहिरात अंतिम करायची आहे आणि अंतिम करायची जी शेवटची तारीख त्यांनी दिलेली आहे आता ती दिलेली आहे दोन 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 हजार चोवीस. कारण कालच्या जी काही व्हिडिओ कॉन्फरन्स त्यांनी घेतली त्याच्यामध्ये मुलाखतीसह ज्या काही शिक्षण संस्थांच्या जाहिराती आहेत त्याच्यामध्ये त्रुटी आहेत, त्या त्रुटी त्यांनी दुरुस्त करायला सांगितलेल्या आहेत आणि त्या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी त्यांनी त्यांचा कालावधी वाढवलेला आहे. तो कालावधी त्यांनी दिलेला आहे की दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ह्या सगळ्या जाहिराती त्रुटी त्याच्यामधल्या बाहेर काढून अंतिम करायच्या आहेत, असं त्यांनी कालच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये सांगितलेलं आहे. मग त्यांनी तिथं काही शंका उपस्थित केलेल्या आहेत. मग ह्या शंका कोणत्या होत्या, त्या शंकेचं समाधान त्यांनी केलेलं आहे. बघा, सेमी इंग्रजीसाठी डीएड इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे. त्याचप्रमाणे इयत्ता सहावी ते आठवी गटातील पदासाठी व्यावसायिक अर्हता डीएड सह बीएड अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहेत. हे लक्षात घ्या तुम्ही. आता सेमी इंग्रजीसाठी त्यांचं असं म्हणणं आहे की डीएड ही इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे. त्याचप्रमाणे सहा ते आठचा जो गट आहे त्याच्यासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे ते ग्रॅज्युएशन आहे आणि व्यावसायिक पात्रता त्यांचं असं म्हणणं आहे ते डीएड सह बीएड आहे, डीएड ऑब्लिक बीएड नाही आहे. जाहिरातीमध्ये त्यांनी काय दिलेलं आहे, डीएड ऑब्लिक बीएड. तसं नाही, हा जो सहा ते आठला जो काही उमेदवार आहे तो काय पाहिजे, त्याच्यामध्ये तो ग्रॅज्युएट तर पाहिजेच, पण त्याची व्यावसायिक पात्रता डीएड सह बीएड पाहिजे. म्हणजे त्याने डीएडही केलेलं असावं आणि बीएडही केलेलं असावं, असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा हा मी मुद्दा वाचतो बघा, इयत्ता सहावी ते आठवी गटासाठी गटातील पदांसाठी व्यावसायिक अर्हता डीएड सह बीएड अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहेत. डीएड सह बीएड अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहेत. इथं असं नाही वापरलं यांनी डीएड किंवा बीएड, यांनी म्हटलं डीएड सह बीएड.
असा शब्द आहे हा. तर हा शब्दप्रयोग आपण नीट लक्षात घ्या. जर माझं कन्फ्युजन होत असेल तर मीही दुरुस्त करेल. पण त्यांनी डीएड सह बीएड, डीएड किंवा बीएड असं नाही, आपल्या जाहिरातीमध्ये डीएड ऑब्लिक बीएड आहे, म्हणजे डीएड किंवा बीएड आहे, पण इथे यांनी हा वेगळा शब्द प्रयोग केलेला आहे, डीएड सह बीएड पाहिजे म्हणतो. नंतर त्यांनी असं म्हटलंय, जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. त्यानंतर सर्व अंतिम झालेल्या जाहिराती मुलाखतीशिवाय पदभरती व मुलाखतीसह भरती या प्रकारात पाहावयास मिळतील. ज्या काही जाहिरातीमध्ये त्यांनी त्रुट्या आहेत त्या त्रुट्या दुरुस्त करायला सांगितलेल्या आहेत. मग त्या जाहिरातीच्या ज्या त्रुट्या आहेत त्या या म्हणजे आठवड्यामध्ये पूर्ण होतील अशी त्यांना अपेक्षा आहे. आणि या आठवड्याच्या शेवटी म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला त्या जाहिराती मुलाखतीसह किंवा मुलाखतीविना पवित्र पोर्टलवर पाहण्यासाठी मिळतील असं त्यांनी काल एक प्रसिद्धी पत्रक घेतलेलं आहे. तर याच्यामधला मला हाच मुद्दा मी म्हणजे कन्फ्युज आहे, डीएड सह बीएड म्हणजे डीएड आणि बीएड दोन्ही पाहिजे का? कारण अगोदर डीएड किंवा बीएड असं जाहिरातीमध्ये होतं. या हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. तर हा या प्रसिद्धी पत्रकात त्यांनी दिलेला आहे, त्यावर आज आपल्याला चर्चा करायची होती, ती चर्चा आपण केलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला आपण जरूर लाईक करा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे नवीन नवीन जे व्हिडिओ मी आपण बनवतोय त्याचं नोटिफिकेशन्स आपल्याला मिळणार आहे. तर मी आता या व्हिडिओ आजच्या या व्हिडिओमध्ये इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्र.